नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज शेतमालाच्या दरामध्ये आज काय बदल झालेला आहे, त्याचबरोबर आवक कोणत्या शेतमालाची आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालात होणारे बदल आपल्यापर्यंत पोहोचतील. या ठिकाणी आपण पाहू शकता हिरवी मिरची आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला हिरवी मिरची पाहायला मिळते. तर आज मिरचीसाठी, हिरव्या मिरचीसाठी कमीत कमी पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मिरचीला आज जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, कमी क्वालिटी असल्यामुळे या ठिकाणी या मिरचीसाठी आपल्याला पंचवीस रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. दर जे आहे ते मिरचीचे या ठिकाणी कमी जास्त होताना आपल्याला रोज पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता कोबीची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर आज कोबीसाठी दर जे आहे ते आपल्याला कमी पाहायला मिळते. कमीत कमी सहा रुपये किलो ते जास्तीत जास्त दहा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कोबीसाठी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर मार्केटमध्ये आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला कोबीला दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता तोतापुरी कैरी आपल्याला पाहायला मिळते. तर कैरीसाठी आज कमीत कमी अठरा रुपये ते जास्तीत जास्त पंचवीस रुपयेपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर या कैरीसाठी जास्तीत जास्त वीस रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर थोडीशी क्वालिटी आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर पोत्यामध्ये कैरी असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला या कैरीसाठी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये बॉक्स पॅकिंगमध्ये कैरी आपल्याला पाहायला मिळते. तर या कैरीसाठी आपल्याला जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता टोमॅटो आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज टोमॅटोसाठी जास्तीत जास्त सोळा रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी कमीत कमी दहा रुपये ते जास्तीत जास्त सोळा रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता दुधी भोपळा आपल्याला पाहायला मिळतोय. तर बदला माल त्याचबरोबर कमी क्वालिटीच्या या ठिकाणी आपल्याला दुधी भोपळा पाहायला मिळालेला. या भोपळ्यासाठी कमीत कमी पाच रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर चांगल्या भोपळ्यासाठी जास्तीत जास्त पंधरा रुपये किलोपर्यंत ते वीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या सुपर मा मालासाठी आपल्याला दुधी भोपळ्याला दर पाहायला मिळालेला आहे.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला भेंडी पाहायला मिळते. तर भेंडीसाठी आज आपल्याला कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता पुणेरी गवार आपल्याला पाहायला मिळते. तर पुणेरी गवारसाठी आज कमीत कमी वीस रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता डेमसा आपल्याला पाहायला मिळते. तर साईज आपण पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला डेमसं पाहायला मिळेल. आज या डेमसासाठी कमीत कमी दहा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या डेमसासाठी कमीत कमी दहा रुपये ते जास्तीत जास्त वीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या डेमसासाठी दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता काळं वांग आपल्याला पाहायला मिळते. तर काळ्या वांगासाठी आज दर या ठिकाणी आपल्याला दहा रुपये किलो ते पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दरामध्ये बदल या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता भुईमुगाच्या शेंगा आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला गावरान भुईमुग पाहायला मिळते. तर आज गावरान भुईमुगासाठी आपल्याला चाळीस रुपये ते जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर विलायती भुईमुग आपण पाहू शकता, क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला भुईमुग पाहायला मिळते. तर जास्तीत जास्त भुईमुगाच्या शेंगासाठी चाळीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता शेवग्याच्या शेंगाला दर जे आहे ते आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. तर कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला शेवग्याच्या शेंगासाठी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक हे पाहू शकता, तर या ठिकाणी आपल्याला बदला मालासाठी कमीत कमी दहा ते पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला बदल्या मालासाठी आपल्याला दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता चायना काकडी आपल्याला हिरव्या कलरमध्ये पाहायला मिळते. तर हिरव्या काकडीला आपल्याला कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त बावीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी काकडीला चांगल्या प्रकारे दर या ठिकाणी आपल्याला तेजीत पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कारले आपल्याला पाहायला मिळते. तर कारल्यासाठी आज कमीत कमी तीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आपल्या स्थिर पाहायला मिळते. त्याचबरोबर दोडका या ठिकाणी आपण पाहू शकता. तर दोडक्यासाठी कमीत कमी पंचवीस रुपये किलो कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला जर दोडका असेल तर पंचवीस रुपयापासून ते जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपयापर्यंत या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या दोडक्याला दर पाहायला मिळालेला आहे. आवक आपण या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर दर हे आपल्याला या ठिकाणी दोडक्यासाठी स्थिर पाहायला मिळत आहेत.
या ठिकाणी आपण पाहू शकता फ्लावर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज फ्लावरसाठी कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी स्थिर पाहायला मिळालेले आहेत. आज आपल्याला कोथिंबीरीसाठी कमीत कमी विलायती कोथिंबीरीला दहा ते पंधरा रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर गावरान कोथिंबीरीसाठी आज वीस रुपये ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर कोथिंबीरीचे दर हे या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता मेथीची आपल्याला पेंडी पाहायला मिळते. तर मेथीसाठी आज कमीत कमी पंधरा रुपये ते जास्तीत जास्त वीस रुपये या ठिकाणी आपल्याला चांगल्या मेथीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. जर क्वालिटी खराब असेल तर या ठिकाणी आपल्याला दहा रुपयापासून मेथीसाठी दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या प्रकारे पुदिना आपल्याला पाहायला मिळतोय. तर आज पुण्या पुदिनासाठी कमीत कमी सात रुपये ते जास्तीत जास्त दहा रुपये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.